Zerodha नाव ऐकताच आठवतं India's No. 1 brokerage firm. पण तुम्हाला माहिती आहे का, Zerodha एवढं मोठं झालं ते केवळ कमी ब्रोकरेजमुळे नाही, तर त्यामागचे अनेक अशी कारणं होती, टॅक्स कंप्लायन्स, बिझनेस मॉडेल आणि रेव्हेन्यू स्ट्रॅटेजीमुळे. आज आपण पाहणार आहोत Zerodhaचा हा अनोखा प्रवास. नमस्कार मित्रांनो, मी CA Dipak Patre. आजच्या या केस स्टडीच्या मालिकेमध्ये आपण जाणून घेणार आहोत की Zerodha हा मॉडेल कशा पद्धतीने चालला, Zerodhaचे टॅक्स कंप्लायन्सेस काय होते आणि त्यांची ब्रोकरेज इंडस्ट्रीचं मॉडेल नेमकं कशा पद्धतीने चालतं. भारतामध्ये लाखो गुंतवणूकदार हे Zerodhaचे कस्टमर्स आहेत. म्हणजे जर तुम्ही बघायला गेला तर मार्केटमधला मोठा शेअर हा Zerodhaचा कस्टमर आहे. पण या यशामागची खरी आणि आर्थिक आणि कायदेशीर शिस्त काय आहे ते आज आपण समजून घेऊया. Zerodhaची स्थापना 2010 मध्ये नितीन आणि निखिल कामत ह्या भावांनी मिळून केली. सुरुवातीपासूनच त्यांनी पारंपरिक ब्रोकरेज, म्हणजे जो अगोदर ब्रोकरेज जो लागायचा हा त्या ट्रेडिंग व्हॅल्यूवरती लागायचा, तो त्यांनी मोडून काढला आणि त्यांनी फ्लॅट ₹20 पर ट्रेड हा नवीन मॉडेल आणला. त्याला डिस्काउंटिंग ब्रोकरेज म्हटलं जातं. आज Zerodhaकडे 1.5 कोटीहून अधिक ऍक्टिव्ह क्लायंट्स आहेत आणि ते इंडियाचे बिगेस्ट स्टॉक ब्रोकर म्हणून मानले जातात. आता रेव्हेन्यू मॉडेल जर बघायला गेला तर ब्रोकरेज इन्कम मध्ये इंट्राडे आणि F&O वरती ती लोक flat ₹20 per brokerage charge करतात. पण हा जर बघायला गेला डिलिव्हरी ट्रेड्स वरती ती लोक कोणत्याही प्रकारचा ब्रोकरेज घेत नाही, तिथं झिरो आहे. मग ब्रोकरेज त्यामुळे लाखो रिटेल इन्व्हेस्टरला, म्हणजे हे सगळ्या ब्रोकरेज कमी असल्यामुळे, डिस्काउंटिंग असल्यामुळे लाखो इन्व्हेस्टर त्यांच्याकडे आकर्षित झाले. त्यांचे इतर इन्कम काय आहे तर AMC charges, जसं डीमॅट अकाउंट जे आपण बनवतो त्यांच्याकडे त्याचे अॅन्युअल मेंटेनन्स चार्जेस घेतात. त्याचबरोबर कस्टमरचा जो फंड त्यांच्या अकाउंटमध्ये राहिलेला असतो त्याच्यावरती लोक इंटरेस्ट मिळतो. त्याचबरोबर अजूनही काही प्लॅटफॉर्म्स आहेत, जसं वर्सिटी आहे किंवा अजून म्युच्युअल फंडचे जे प्लॅटफॉर्म आहेत, ह्या ठिकाणी ती लोक इन्व्हेस्टरला अट्रॅक्ट करून तिथूनही वेगळ्या पद्धतीने एक इन्कम जनरेट करतात. टॅक्स कंप्लायन्स स्ट्रॅटेजी आणि GST on brokerage हे जर समजून घ्यायचं झालं तर ब्रोकरेज हा AMC charges इत्यादीवरती 18% भरला जातं. इन्कम टॅक्स, Zerodhaचा नफा मोठा असून तो कॉर्पोरेट टॅक्स अंतर्गत टॅक्सेबल होतो. म्हणजेच काय तर आपल्या सर्वसामान्यांना एक सर्टन लिमिटच्या वरती 30% लागतात, पण प्रायव्हेट लिमिटेडला हाच टॅक्स 25% लागतो. त्याचबरोबर STT झालं, CTT झालं आणि अदर लेव्हीज, जसं अदर काही चार्जेस आहे, क्लायंटच्या प्रत्येक व्यवहाराच्या सेक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स, जसं STT असेल, कमोडिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स असेल, स्टॅम्प ड्युटी असेल, त्याचबरोबर सेबीची एक टर्नओव्हर फीज असतील इत्यादी रेग्युलेटरी ज्या काय असतात त्या काटेकोर, म्हणजे ते काटेकोरपणे ते दाखवले जातात.
ट्रान्सपरन्सी म्हणजे प्रत्येक कॉन्ट्रॅक्ट नोटमध्ये जे प्रत्येक चार्जेस आहेत ते व्यवस्थितरित्या दाखवले जातात. या सगळ्याच गोष्टीमुळे रेग्युलेटर्स त्यांच्यावर ट्रस्ट ठेवून आहेत. क्लीन रेकॉर्ड्स असतो, म्हणजे नो टॅक्स एव्हिएशन किंवा पेनल्टीच्या काही केसेस त्यांच्यावरती अजूनपर्यंत ऐकायला आलेल्या नाहीत. त्याचबरोबर टेक ड्रायव्हन कंप्लायन्सेस, म्हणजे जर आज बघायला गेलं तर जर तुम्ही Zerodha ऑपरेट करत असाल तर तुमचं ऑटोमॅटिकली PNL generate होणं, टॅक्स स्टेटमेंट असणं, फॉर्म 16 जनरेट होणं, अशा टेक ड्रायव्हन ऍक्टिव्हिटीज त्यांनी चांगल्या पद्धतीने इम्प्लिमेंट केले. त्याचबरोबर इन्व्हेस्टरला एज्युकेट करण्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मचा उपयोग केला आहे, जसा कॉईन असेल किंवा अजून म्युच्युअल फंडसाठी वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स त्यांनी यूज केलेले आहेत. मग ह्या सगळ्यांमुळे त्यांची ट्रान्सपरन्सी लेवल वाढली. फायनान्शियल डिसिप्लिनच्या बाबतीत बघायला गेलं तर त्यांनी एवढं फायनान्शियल डिसिप्लिन स्वतःच्या बाबतीत ठेवलं आहे, त्याच्यामुळे आज Zerodhaचं नाव one of the top brokerage firm म्हणून गणलं जातं. आता ह्या केस स्टडीजमध्ये आपल्याला की लेसन्स काय मिळतात, म्हणजे low cost plus high transparency model हे असल्यामुळे बिझनेस हा सस्टेनेबल होऊ शकतो. टॅक्स आणि रेग्युलेटरी कंप्लायन्सेस काटेकोरपणे आपण जर पाळले तर लॉंग टर्म ट्रस्ट मिळतो. रेव्हेन्यू डायव्हर्सिफिकेशन म्हणजे ब्रोकरेज उद्योगातूनच खूप पैसा कमवला जातो असं नाही, तर इतर अजून छोट्या छोट्या प्लॅटफॉर्म्स आहेत, जसं म्युच्युअल फंड असेल, इन्व्हेस्टर अवेअरनेस प्रोग्राम असेल, ह्याच्यातून ती लोक वेगवेगळ्या पद्धतीने ब्लॉग्स आणि ह्याच्या थ्रू कमाई करतात. त्याचबरोबर वर्सिटी म्हणून एक प्लॅटफॉर्म आहे त्यांचा, त्याच्यावर ब्लॉग्स किंवा कंटेंट देतात, त्याच्या थ्रू ती लोक फक्त CSR activity नाही तर तो ब्रँड बिल्डिंगसाठी वापरला जातो. अशा बऱ्याचशा गोष्टींमध्ये Zerodha एक आपलं स्वतःचं नाव क्रिएट करायला लागलं. मित्रांनो, Zerodhaचा प्रवास आपल्याला काय शिकवतो? कमी ब्रोकरेज देणं म्हणजे बिझनेस चीप करणं असं नाही आहे. बऱ्याच वेळेला असं वाटतं की अरे आपण पैसे कमी केले, त्याचं जर मोल कमी केलं तर आपण लो क्वालिटीची सर्व्हिस देतो, तर असं नाही. तर कंप्लायन्स, ट्रान्सपरन्सी आणि स्मार्ट रेव्हेन्यू स्ट्रॅटेजी या तीन गोष्टी जपल्या तर व्यवसाय हा लॉंग टर्म चालू शकतो, तुम्हाला सस्टेनेबिलिटी मिळू शकते. आणि हाच धडा आजच्या आपल्या या केस स्टडीमध्ये मिळालेला आहे आपल्याला. तर मित्रांनो, अशा पद्धतीची जर केस स्टडी तुम्हाला आवडली असेल तर फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमचे या संदर्भातले काही क्वेश्चन्स असतील, प्रश्न असतील तर तुम्ही खाली कमेंटमध्ये टाका, मी त्या प्रश्नांची जास्तीत जास्त उत्तर देण्याचा प्रयत्न करेल.